कसा शिव शिव म्हणशील? तर बाबांनी आपल्याला परे परेच्या पलीकडचा बोध दिला. परे होणं परते घर ते ते राहू निरंतर, ही परावाणी. म्हणून सद्गुरु तोची जाण जो सांगे अपरोक्ष ज्ञान, देहेत राहील सोनी परमानंद ठेवी. तीन देहाचा निराश करून चौथ्या देहात नेऊन घालतात, त्याला सद्गुरू म्हणतात. सद्गुरू कोणाला म्हणायचं, गुरु कोणाला म्हणायचं, श्री गुरु कोणाला म्हणायचं, बरेच प्रश्न आहेत नाही का. आणि म्हणून बाबांनी आपलं तुटलं होतं तिथं जोडलं. म्हणून बेंबीच्या देठापासून आपण श्वास घेतो. हम्म, बाबा अशी करून दाखवायची नाही का, प्रॅक्टिकली, थेऱ्या नाही, प्रॅक्टिकली करून दाखवायची. अशी अवस्था होती, अशी अवस्था होती. बाबा म्हणायचे लहान मुलग पाहुणे रावळे आल्यावर लय नाही का त्रास देत असतात. मग बाबा म्हणायचे ते अवस्था व्हायची ना, तर बाबा म्हणायचे त्या मुलाला आई आतल्या खोलीत न्यायची, पाठीत बुक्का घालायची. काय करायचे ते मोठ्याने बुवा. चिंतनाचा ऐसा लाहो तुमच्या हो विठ्ठला, रामकृष्ण टाहो नित्य पोडी. अनुग्रह झाल्यानंतर अवस्था होती, अवस्था झाल्यानंतर प्रबोध कधी, प्रबोध कधी द्यावा लागतो? ज्यावेळेस जो साधक आहे तो थांबवू शकत नाही, त्याला ती स्थितीत गेल्यानंतर त्याला स्थिर करण्यासाठी प्रबोधाची गरज आहे. टाहो फुटला पाहिजे. आपला ज्यावेळेस टाहो फुटतो ना, टाहो फुटल्यावर सासूबाई सांगते, अगं बघ ह्या मुलगा मुलाने फार टाहो फाटायची पाळी आली, त्याच्याकडे बघ, त्यावेळेस त्याला प्रबोध द्यावा लागतो. त्या अवस्थेपर्यंत आपण गेलं पाहिजे. बाबाने आपल्याला तिथपर्यंत नेलं. म्हणून बंधनापासून उकळलेल्या गाठी देता आले मिठी सावकाश, जिथं तुटलंय तिथं जोडलं, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. संतांचं दर्शन झालं आणि माझं जिथं तुटलं होतं तिथं जोडण्याचं काम बाबांनी केलं. तुमचं आमचं सर्वांचं जोडायचंय. म्हणून सगळ्यांनी एकदा काय करायचं, हाताने टाळी वाजवायची आणि मुखाने नामस्मरण करायचं.
विठोबा.
बाबा विनोदाने एक दृष्टांत सांगायचे नाही का, हा हार नाही का आपल्याला दोन वेळाच घातला जातो आपल्या आयुष्यामध्ये, एक बाहुल्यावर उभा राहिल्यावर आणि एक उभा असताना एक घातला जातो, आणि शेवटचा जो हार असतो तो आडवा झाल्यावर. पण बाबांच्या कृपेने नाही का, कीर्तनकार झाल्यामुळं नाही का, हे हार नाही का रोज आपल्या गळ्यात यायला लागले. बाबांची कृपा आहे. गाढवाचे घोडे आम्ही करू दुसरीकडे. खऱ्या अर्थाने हे घोडं तसं नव्हतं नाही का, हे काटवटे घोडं होतं. पण बाबाने असे बरेच काटवटे घोडे नाही का त्यांना लगाम घातले नाही का. नाही तर बाबा म्हणायचे, एक वाटसर होतं, त्याला कामाची गरज होती, ते म्हणे मला काम पाहिजे. म्हणजे ठीक आहे, एका पाटलाकडे घेऊन गेले त्यांनी. म्हणजे हे घोडं दाखवलं, म्हणजे ह्याला ह्याला पाणी दाखवायचं, ह्याचा खराळा करायचा, ह्याची देखभाल करायची. म्हणजे ठीक आहे. मग त्याला पगार ठरला आणि ठरल्यानंतर ते घोडं त्यांनी सोडलं नदीवर पाणी नेण्यासाठी. आता ते काटवटी घोडं होतं, कशालाच न ऐकणारं घोडं होतं. आणि ते पाणी काय पेना, ते नदीला नेल्यानंतर त्याला वाटलं हे ह्याच्या तोंडामध्ये ते लोखंड आहे, त्याच्यामुळं पाणी पेना काय नको. मग त्यांनी काय केलं, ते त्या घोड्याचा लगाम काढला, लोखंडाचा जे लगाम, त्याला लगाम म्हणतात, ते लगाम म्हणतात ते माहीत नव्हतं. त्यांनी तो लगाम काढला. आता ते घोडा ऐकन का? लगाम असलेली घोडे ऐकत नाहीत बिगर लगामाची. आणि मग ते घोडं पळत सुटलं. ते म्हणायचं, ओ तुम्ही ज्यांच्याकडे होतो आम्ही त्यांचं नाव माहीत नाही, जे काय पळून गेले त्याच्यातून त्याचं नाव माहीत नाही. ओ तुम्ही रस्त्याने जाणाऱ्यांना, ज्यांच्याकडे होतो आम्ही त्यांना जाऊन सांगा तुम्ही ह्याच्यातलं गेलं. हातात ते लोखंड आलं होतं, त्याला लगाम म्हणतात, त्या घोड्याला घोडं म्हणतात, त्या पाटलाचं नाव काय आडनाव माहीत नाही.
नामारूपा नाही मेळ, अवघा वाचेचा गोंधळ, अवघा वाचेचा गोंधळ, अवघा वाचेचा गोंधळ.
नामरूपा नाही मेळ अवघा वाचेचा गोंधळ, असंच चाललंय सगळीकडे. बाबा बरेच दृष्टांत सांगता येतात बाबांचे. रोज वाऱ्या चालल्यात आपल्या. ज्ञानबा तुकाराम. वाऱ्या चालल्यात, पण वाऱ्या कशासाठी, कशासाठी कीर्तन, कशासाठी प्रवचन? बाबा एक दृष्टांत सांगायची. बाबा म्हणायचे, एक राजा होता, त्या राजाला राणीला उपवास घालायचा. त्याच्या दारामध्ये एक वेल होता. ते वेल, त्याचं फुल जर कोणी अकस्मात विस्माने तोडून नेलं तर राणीला एकच फुल यायचं ते याला, आणि ते फुल जर देवाला वाहिलं तरच राणीचा उपास सुटायचा किंवा उपास सोडायची, राणी जेवायची. मग राजाने एक पहारेकरी ठेवले दोन, नाही का, त्या फुलाचं रक्षण करण्यासाठी. कोणी तोडू नाही रस्त्यावर जाणाऱ्या माणसाने, फुलं तोडणारी बरीच मंडळी असतात. आणि मग दोन वॉचमॅनचे चार वॉचमॅन झाले पहारेकरी, पहारा चालूच आहे अखंड. आणि आर्थिक मंदी आले, म्हणले चार वॉचमॅन म्हणले एवढे एवढ्याशा ह्याला काही गरज नाही. जुने बाबा होते भाऊंसारखे, त्यांना विचारलं, म्हणले हे राजाने वॉचमॅन कशासाठी ठेवले होते पहारेकरी? मग त्यांनी सांगितलं, म्हणले त्या काळामध्ये राणीला उपवास घडायचा, ते वेल होता, त्या वेलाला फुल यायचं, त्यासाठी हा पहारा चालू होता. मग त्याने म्हणलं ते वेल कुठे? युवराजाने विचारले, युवराज ते वेल गेला तर वेल उपटून टाकलेला आहे आणि पहारा ज्ञानबा तुकाराम चालूच आहे. आता कुठला वेल उपटला? ही नामरूपी वेल, ती अडचण होती ना, ह्या चौघांच्या पायात गोठा आहे तो वेल. चार संप्रदाय, आनंद स्वरूप प्रकाश आणि चैतन्य, हे चार संप्रदाय. बाबा म्हणायचे भांडे घासायचे कुणी, जेवायला सगळी तयार आहे, भांडे घासायला कुणी तयार नाही. मग हे चव नाही का, सगळ्यांना ह्याचीच अडचण आहे अवस्थेची. आपले काही साधा गेले ना ते तर सांगावं लागतं बुवा चिंतनाला बसू नका. ते चिंतनाला बसू नका हा विषय असतो का? त्याला एकदा का ते कीर्तन लागलं, काना वचनाची भेटी शरीराची पैगा करती, ते वस्तू होऊन उठी कोणी जो. कीर्तना ज्यावेळेस तुम्ही चिंतनाला बसताना त्यावेळेस लिंक लागून राहते, एखादा शब्द आपल्या कानाला भेटतो आणि आपली वृत्ती उचलली जाते. एखाद्याला इष्टी लागते, आता लागते का नाही का, लागलेली इष्टी त्याला म्हणाय थांबाळा, गड जवळ आलाय आपला स्टॉप. त्यांनी किती आवरायचा प्रयत्न केला तरी त्यांना ते उलटी आवडते का? तसं अवस्था तुम्ही किती आवरायचा प्रयत्न करा.
ताईंच्या तिथं ग्राउंडमध्ये धोंडा महाराज देगलूरकरांचं आपले त्यांचं भारूड ठेवलं, आपल्या भागवत ठेवलं चंद्रशेखर महाराजांचं, आणि विषय चालला भागवताचा. आता भगवंताचा विरह, भगवंत गोकुळातून चाललेले, तो विरहाचा विषय चालल्यावर आता तो विषय किती एवढा हे झाल्यावर अंतकरणाला भिडले ऐकतोय का? आता मग आपला अनुग्रह झाला, प्रबोध झालाय, आपण अधिकारी झालो, पण जे अवस्था फुटली माझी, मला मला नाही आवडत असं होतंय. एकदा लागल्यावर ते नाही होत. तसं आवरायचा किती प्रयत्न केला तरी अवस्था ठरवून होत नाही. मला त्या काळामध्ये मगर सरांनी सांगितलं होतं, मी या अवस्था होण्याकरता मी तोंड बडवून घ्यायचो, माझी अवस्था होत नव्हती, नाही का? या अवस्था म्हणजे सोपं आहे का? अवस्था म्हणजेच भगवंताचं खऱ्या अर्थाने तुम्हाला जे आम्हाला जी अवस्था होती ना, ती खऱ्या अर्थाने ती ती परमार्थातलं मूळ ही आपलं. या अवस्थेमुळे आपण इथं आलेलो आणि त्या अवस्थेमुळे काय होतं, प्रेम हे देवाचे देणे, देहभाव जायचे, प्रेम उत्पन्न होतं. अष्टसात्विक भाव ही भक्ती प्रेमाच्या पूर्णतेची खूण आहे. साहित्यशास्त्रामध्ये धोंडा महाराज देगलूरकरांनी नारद भक्ती सूत्रामध्ये चौऱ्याऐंशी सूत्र सांगितले. कंठ अवरोधाशी रोमांच परस्परा लपमना पावंती कुलाने आणि पृथ्वीचं अडुसष्ट आणि एकोणसत्तर सूत्र एकांत भक्तीचं लक्षण सांगितले. ज्याच्या ठिकाणी कंठावरोध येतो, रोमांच येतं, आसरू येतं, आठ प्रकारचे भाव होतात, शरीर मन अविचल होतं, नाही का, डोळ्याला पाणी येतं, कंप बदलतो, वर्ण बदलतो, असे आठ प्रकारचे भाव ज्याला होतात त्याला काय होतो, भक्त पृथ्वीला पावन करतो. जो जिकडं जाईन तिकडं वसंत ऋतूसारखं वातावरण निर्माण करतो. एवढं पावनत्व त्या भक्तीने त्याला प्राप्त होतं. अवस्था म्हणजे सर्वसामान्य नाही. अवस्था ज्याला उत्पन्न झाली त्याच्या ठिकाणी एवढं पवित्रता येते, त्याने केले लोकत्रय पुनीत, नाही का. मातृ पितृ भ्राता सगोत्र अपार चित्रभुज नरून ठेले. प्रल्हाद आपल्या एकवीस पूर्वजांसारखं स्वर्गाला गेले का. हे निष्पाप प्रल्हादा, तू कुल पावन करणाऱ्याने त्या कुलात जन्म घेतला, तुझ्या एकवीस पिढ्यासह तुझा उद्धार झाला. कन्या बेचाळीस कुळाचा उद्धार करते. म्हणून एवढं पावनत्व आपल्याला ज्या भक्तीने प्राप्त होते ती भक्ती म्हणजे नामस्मरण. बाबांनी आपला कुठलाही विचार न करता आपल्याला दिलं. तुकाराम महाराज म्हणतात, मला हे बाबाच्या चैतन्याच्या कृपेने कळालं. ओहम सोहम ब्रह्मा कळले, तत्वमशी विद्या ब्रह्मानंदी सांग, तेच अंगी झाला तुका आता. अहम सोहम ब्रह्म आकळलं, मला ते ब्रह्म आकळलं. अभंगाचं तिसरं चरण.
संपुष्ट हे संपुष्ट संपुष्ट हे हृदय पेटी, संपुष्ट हे हृदय पेटी.
तुकाराम महाराज म्हणतात, बाबाजी चैतन्याच्या कृपेने मला हा ठेवा सापडला आणि मी काय केलं, संपुष्ट हे हृदयाची पेटी केली. संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू. आपण एखादा जर दागिना आणला तर जसं आपण सोनार एक पेटी देतो, त्याच्यामध्ये डबी देतो, बॅग देतो आणि ती आणलेली बॅग सोन्याची आपण कुठं ठेवतो? कपाटात नाही का, आतल्या कपाटामध्ये, आतल्या खोलीमध्ये. ही जसं जपून ठेवतो तसा बाबांनी नामरूपी आपल्याला ठेवा दिला आहे. हा आपण सुद्धा तसाच जपला पाहिजे. संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू. पोटामध्ये साठवला पाहिजे नाही का, जनाबाईंनी साठवला, अनेक संतांनी हृदयामध्ये साठवला आणि इथं साठवला. तुकाराम महाराज शेवटच्या चरणामध्ये तो कसा मला सापडला तो ठेवा.
कामन होता
तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा.
पद्मनाभ जो पद्मनाभ जोडला पद्मनाभ जोड जोडला जोडला
वा वा. नंदराज म्हणजे खऱ्या अर्थाने विजापूरच्या दरबारातील राजाची सुलतानी मुलूक मैदानी तोप आहे. त्यांना ते वाजवल्याशिवाय जागल्याशिवाय जमत नाही, नाही का? अरे खऱ्या अर्थाने चांगले कलाकार बाबांच्या कृपेने आपल्याला प्राप्त झाले. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला, संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवून, तुका मने होता ठेवा तो या भावा सापडला. तो भाव दोन मिनिटात सांगतो आणि सेवा संपवतो. कुठला भाव महत्वाचा नाही का? भाव पाहिजे परमार्थाला, भावाची गरज आहे. भावाविन देव न कळे संधी, गुरुविन अनुभव काय सकाळी, तपेविन दैवत दिदल्याविन प्राप्तन, गुजेविन हेतू कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात आणि साधूच्या संगतीत तरुण उपाय. तो भाव सांगायचा आहे आणि आपली सेवा संपवायची. शिबरीचा भाव सांगतो. शिबरी बघा, बारा वर्षाची असताना लग्न, बारा बकऱ्याची दावण द्यायची. ते म्हणजे माझ्या एका जीवासाठी एवढी सगळी बारा बकरी मरणार आहे, आणि म्हणून ती अरण्यात निघून गेली, म्हणून लग्नच करायचं नाही. आणि ते एका ऋषीच्या आश्रमामध्ये जाऊन राहिली. रोज सुमनाची शेज करायची, झोपडी झाडायची, आश्रम झाडायची, फळं आणून ठेवायची. आणि जाताना ही कोण करतंय सगळं, त्या त्या ऋषीने पाहिलं तर म्हणजे मातंग ऋषीने पाहिलं म्हणजे झाडावर बसले तर ते शिबरी माता करते. जायचा वेळ निर्वाणाचा वेळ आल्यानंतर म्हणजे एक ना एक दिवस राम तुझ्या झोपडीमध्ये येणार आहे. मग ती शिबरी रोज वाट पाहायची, रोज सकाळी आश्रम झाडायची, सुमनाची शेज करायची, फुलं हातरायची, द्रोणामध्ये फळं आणून ठेवायची आणि सकाळी नऊ वाजता वाट पाहायची, आता माझे राम येतील.
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा।
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा।
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा. तो दिवस उजडला. दिवस उजडल्यानंतर रामाची पावलं त्या दिशेने धावली आणि ज्यावेळेस लक्ष्मण राम शबरीकडे रामप्रभू गेले, शबरीने आपल्या अश्रूंनी रामाचे पाय धुतले, नाही का, एवढे अश्रू त्या रामाला साष्टांग दंडवत घातला. शबरी मातेला उचलून घेतलं. म्हणजे शबरी माते कधीपासून वाट पाहते तू? म्हणले मला डोळ्याने दिसत होतं, माझ्या मुखामध्ये दात होते, कानाने चांगलं ऐकायला येत होतं, वय सांगता येत नव्हतं, एवढ्या दिवसापासून वाट पाहते. म्हणजे कशी पाहत होती? आपण शर्यत लावतो बघा, लहानपणी आम्ही लावायचो, एक दोन साडे माडे म्हणायचं नाही लगेच, ते थांबून जशी वाट पाहतो अशी रामा वाट पाहतो. आपल्याकडे एवढा टाइम आहे का? बाबाने आपल्याला मुकी नाम हाती मोक्ष आयुष्य साक्षी भोवतांची वैष्णवांचा माल खरा तो पुरावस्थेची लगेच ताबडतोब बाबाने आपल्याला अनुभव आणून दिला. खऱ्या अर्थाने बाबांसारखे संत आपल्या जीवनामध्ये आले. आपण बाबांच्या तावडीत सापडलो. बाबांच्या तावडीत सापडलो नसतो तर आमच्यासारखे कुठं पडले असते सांगता येत नव्हतं, नाही का? म्हणून ही जुनी मंडळी नाही का, मूळचीच पारमार्थिक आहे, इथं वातावरणच ते, पण आमच्यासारखे अर्धवट नाही का, वयाच्या बावीस वर्षे अनुग्रह झाला मला, आज बावन्न वर्षे. म्हणजे खऱ्या अर्थाने काय सांगावं बाबांचं वर्णन नाही का. सहज बाबांचा विषय जरी निघाला, मला एकोणीसशे सत्त्याण्णव सालचं बाबांचं इथला प्रसंग आठवतो बघा. त्याच खांबाला टेकून बाबा उभा राहिले. गुरुजींच्या घरी असायचे, मी बाबांना रिक्षात आणायचो, कधी चालत घेऊन यायचो. बाबा इथं आठ दिवस त्या सप्त्या रसावर होते. पण बाबा म्हणले, बाबा लोकांच्या म्हणण्याखातर बाबा म्हणले दोन मिनिटं काहीतरी बोला. बाबांना बोलायला सांगितलं. तो प्रसंग डोळ्यापुढं आला. जसा अक्रूर भगवंताला गोकुळातून नेण्यासाठी आला होता, तसाच काळ बाबांना सुद्धा नेण्यासाठी आलेला होता. बाबा इथं उभा राहून बोलले. बाबा म्हणले, माझ्याकडून काय कमी जास्त झालं असेल, माझ्याकडून काय कमी जास्त झालं असेल पाहुणे, मला विसरा ह्या नाशक्या कुशक्या देहाला, पण माझ्या प्रभूच्या नामाला विसरू नका. तो प्रसंग आठवा. तो प्रसंगाचं स्मरण केल्यानंतर आजही गोकुळातल्या भगवंताची आठवण होते. बाबांना त्या काळामध्ये आरमाडा गाडी दिली होती, त्याच्यामध्ये सुद्धा आमचं सहभागी होतं. आरमाडा गाडी दिली, बाबा तेवढे दोन शब्द बोलले, अक्का अख्खा मंडप सगळा हादरून गेला. बाबा गाडीत बसले. गाडीत बसल्यानंतर लोक सगळी बाबांच्या गाडीला आडवी पडली. लोकांना कळ कळून आलं होतं. सत्त्याण्णव साली गोटीची आपल्या जामखेडची तारीख घेतली होती. बाबा म्हणले माझ्या तारखा संपल्या. जामखेडचा मेळावा होता लोणीला. लोणीची मंडळी बाबांकडे आली, म्हणजे माझ्या तारखा संपल्यात. आणि सत्त्याण्णवचा बा मेळावा करून गेले. अठ्ठ्याण्णव साली बाबा आपल्याला पाहायला मिळाले. तो दिवस आपल्या जीवनातला फार नाही का माऊलींचा जो सोहळा आहे तो आपण अनुभवला गड्या, नाही का, मी तर अनुभवला. आजही त्या दिवसाचं स्मरण झाल्यानंतर नाही का ते महात्मा कसे होते, आपण खऱ्या अर्थाने आपलं भाग्य बाबा
विसरू नको रे साधका माझ्या श्रीपाद बाबाला, विसरू नको रे साधका माझ्या रामदास बाबाला. विसरू नको रे साधका माझ्या श्रीपाद बाबाला.
फार गोड म्हणतायत आई, पण काय वेळेच पुढं जाता येत नाही, वेळेचे बंधन आहे. हे बाबांच्या प्रेमाला खऱ्या अर्थाने महाराष्ट्र पोरका झाला. तुमच्या आमच्या जीवनामध्ये आपण माऊली पाहिलं नाही, तुकाराम महाराज पाहिले नाही, काय असतील ते महात्मे. माऊलींचा जर विचार केला तर देव रडतात, सगळं संत मंडळी रडतात. रुक्मिणी म्हणते देवा देवा तुम्ही का रडता? म्हणजे हाच एक योगी देखील नाही. नाही का? अरे निवृत्तीनाथ सुद्धा वृत्तीवर नसणारे नाथ सुद्धा बांधल या पेंडीचा सुटला शाळा आणि तूर्ण झाले रानोमळा. निवृत्तीनाथांची सुद्धा गडबडा लोडले. म्हणले माऊली कधीच गुरु शिष्य पण कधी अवहेलना केली नाही, गुरु शिष्य पण सिद्धी नेली नाही का. हाच एक योगी देखील नाही. तुकाराम महाराजांचा विचार करा नाही का. अन्न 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 करता अन्न अन्न करता बायको मिली तुकाराम महाराजांची. अरे विचार करा, तुकाराम महाराज एवढे होते, काय मिळालं नसतं? तुकाराम महाराजांनी मागितलं असतं, दिलं नसतं का? अन्न अन्न करता पहिली बायको मिली तुकाराम महाराजांची नाही का. पण परमार्थाचे कास सोडले नाही राहिले.
बाबांच्या जीवनामध्ये आजही परिस्थिती जर विचार केला तर प्रपंच वसुरो चित्त तुझे पायी मोडो. आजही प्रपंच तसाच आहे. काय बाबांकडे शिष्य कमी होते, बाबा काही म्हणलं तरी दिलं असतं लोकांनी, पण बाबांनी कोणापुढं हात पसरला नाही. खऱ्या अर्थाने त्यांचं वैराग्य माऊली ज्ञानोबा तुकाराम महाराज त्यांच्याच रूपाने खऱ्या अर्थाने आपल्याला प्राप्त झाले. आणि म्हणून आपलं खऱ्या अर्थाने माझं तर भाग्य उजळलं गड्या. अनेक लोक, अनेक रिक्षावाले आम्ही परमार्थाला लावले, दोनशे दोनशे अडीचशे अडीचशे पाहुणे मंडळी माळकरी झाली बाबांची कृपा. केवढं मोठं परिवर्तन आहे. आणि हे परिवर्तन खऱ्या अर्थाने श्रीपादबाबांच्या कृपेमुळे झाले. गुरुजींसारखे मंडळी कार्यरत आजही नाही का, एवढं वय असताना सुद्धा झटतात. भाऊ आहे तीस चाळीस वर्षे डायबिटीस आहे, डायबिटीसला घेऊन सुद्धा आजही इथं आठ आठ दिवस राहतात. आम्हाला कधी कधी खेद वाटतो, तर कर्म आपलं झोलं घेतंय नाही का, आपण आठ दिवस राहू शकत नाही. आणि खऱ्या अर्थाने ह्या मंडळींच्यामुळे हा सोहळा आपल्याला अनुभवायला मिळतो. यांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत, म्हणून झालेली सेवा माऊली ज्ञानोबा तुकाराम महाराजांच्या समर्पित करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर.
माऊली.